विसरवाडी खांडबारा रस्त्यावरती खातगाव फाट्याजवळ अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकी स्वारच्या जागीच मृत्यू. याबाबत सविस्तर माहिती अशी की विसरवाडी खांडबारा रस्त्यावरती खातगाव फाट्याजवळ अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने दुचाकी स्वारीच्या जागीच मृत्यू झाला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार खातगाव फाट्याजवळ दिनांक वीस जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास खांडबाऱ्याच्या दिशेने दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एच त्र्याहत्तर सत्तर तवालीपाडा येथील युवक आर्यन वळवी जात असताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार युवक हा काही अंतरापर्यंत फरफडत जात आर्यनच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तसेच अधिक रक्तस्राव झाल्याने त्याच्या जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे व पोलीस पथक यांनी घटनास्थळी धाव घेऊन एकशे आठ रुग्णवाहिका तसेच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज मोफत रुग्णवाहिका पाचारण केले. आर्यन वळवी वय वीस, राहणार तवालीपाडा या अपघातात युवकाच्या जागीच मृत्यू झाला. याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र वळवी करीत आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.